नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत करते. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला क्रिस्पी करेला कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी कारले घेतले आहेत, हे बघा असे छोटे छोटे कारले घ्यायचे, जमेल आपल्याला तेवढे छोटे कारले अशा पद्धतीने घ्यायचे. याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याचे आपण काप करून घेऊ. तुमच्याकडे जसे पण कारले मिळत असतील त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. याला असं मधातून यातल्या बिया पिकल्या असतील तर काढून घ्यायचे आणि याला अशा छान अशा पद्धतीने किमान अशा एवढ्या मध्ये त्याला काप करून घ्यायचे. ही भाजी सगळ्यांना आवडत नाही एवढी, मुलांना तर खास कर आवडत नाही, पण तुम्ही ह्या पद्धतीने करून त्यांना खाऊ घाला, बघा त्यांना कळणार पण नाही की आपण कारले खात आहोत म्हणून. काप करून घेते. आपले कारले कट करून झाले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मीठ एवढं टाका की याला व्यवस्थित पाणी सुटेल आणि चांगलं एकजीव याला कारल्यांना लावून घेऊया. मिठाने यातलं जे पाणी आहे कडूपणा कारल्याचा पाण्याद्वारे निघून जातो. हे जसं जसं चांगलं मुरेल मीठ कारल्यापर्यंत आतपर्यंत गेलं की ते यातलं कडवटपणा बाहेर काढून घेऊ. याला चांगलं असं लावून घ्यायचे कारल्यांना. आता मीठ पूर्णपणे कारल्यांना लागलं आहे. आता याला एक आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे, जोपर्यंत यातलं पाणी आपल्याला निघत नाही. हे चांगलं मुरले की यातलं ऑटोमॅटिक पाणी कारल्याचं पाणी सोडेल, तर मग ते आपण त्यानंतर आपण समोरची कृती करूया. इथे बघा आपले कारले व्यवस्थित मिठामध्ये एकजीव झाले आहेत आणि यांना पाणी पण सुटलेलं आहे. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. याला चांगलं असं पिळून घ्यायचं. हे बघा हे असं पाणी निघतं, चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचं.
हे बघा, आपलं पूर्ण पाणी निथळून गेलं की असे आपले कारले सुटसुटीत होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा की मिठातल्या पाण्यातले हे जे कारले आहेत याला पुन्हा पाण्याने धुवायची गरज नाही. आपण मीठ याच्यामधून व्यवस्थित निथळलं की मग आपण याला फोडणी करू. याला पुन्हाहून पाणी वापरायची गरज नाही. आपण एकही पाण्याचा थेंब यात वापरायचा नाही आहे. इथे मी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे. खूप तेल वापरायची गरज नाही आपल्याला, थोडंसंच तेल पाहिजे आहे. तेल व्यवस्थित झालं की आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण व्यवस्थित परतून घेऊया. हे ठेचलेलं आलं लसूण आहे, ताजंच वापरायचं. याला आता चांगलं परतून घेऊया. याच्यात एवढे कमी साहित्य आहे की तुम्हाला वाटणार पण नाही की ही कारल्याची भाजी आपण करत आहोत. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम खमंग टेस्ट. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघाल माझ्या पद्धतीने. आलं लसूण इथे बघा व्यवस्थित झालं की आता आपण आपले कारले टाकून घेऊया. आता कारल्याला व्यवस्थित फ्राय करायचे. आपण एवढूसही पाणी वापरलं नाही आहे आणि याच्यानंतरही वापरणार नाही. हे बघा, आता याला छान तेलावरती खमंग परतायचं आहे, एकदम क्रिस्पी होतपर्यंत. आलं लसूण आणि हे कारले एकदम छान एकजीव होतपर्यंत याला फ्राय करायचे आहे. हे बघा, कारले आपले छान आता याच्यासोबत एकजीव होत आहे. हे व्यवस्थित फ्राय झाले की मग आपण याचे मसाले टाकूया. हे व्यवस्थित क्रिस्पी झाले पाहिजे, खूप छान वाटतात. ही कारल्याची भाजी अशी आहे की तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता डब्यावरती, एवढी भन्नाट लागते. आणि जर तुमची मुलं कारल्याची भाजी नसतील खात ना, तर ह्या पद्धतीने तुम्ही त्यांना ही भाजी करून खाऊ घाला. त्यांना समजणार पण नाही की ते कारल्याची भाजी खात आहे. त्यांना असं चिप्स वगैरे काहीतरी कोणती याची भाजी खाल्ल्यासारखी वाटेल.
तर हे चांगले आता आपण याला आणखी होऊ द्यायचे. त्याला इथे बघा आपले कारले व्यवस्थित छान झाले आहेत. मध्ये आपण मसाले टाकून घेऊया आपले. हे बघा तुम्हाला दाखवते. बघा कारला शिजला आहे. याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट हवंय त्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकता. धनेपूड आणि हा थोडासा गरम मसाला. याला छान एकजीव करून घेऊ. आता मी याच्यात कांदे नाही वापरले, मी याच्यात टमाटर नाही वापरले, याच्यात मी कोणतंही आंबट पदार्थ नाही वापरले किंवा मी गूळ पण नाही वापरला. एवढं साहित्य न वापरता मी हे फक्त दोन तीन साहित्यामध्येच मी हे कारले केले आहे. बघा एवढे खमंग लागतात की आपल्याला कोणत्या गुळाची गरज नाही, की आपल्याला कोणत्या आमट्याची गरज नाही. एकदम मस्त होतात हे. हे बघा इथे कारले आणि मसाले व्यवस्थित झाले आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की कारले कधी पण झाकण लावून शिजवायचे नाही, याला असं ओपनच शिजवायचं. झाकण लावून शिजवलं की ते कडू होतात. आता याच्यावरती आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला छान एकजीव करून घेऊया. बघा किती भन्नाट झाली आहे, थोडा छान सुगंध येतो आणि तुम्ही करून बघा, खायलाही एवढं स्वादिष्ट लागेल. खूप खमंग होतो हा कारला. हे बघा एकदम पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत ही सुकी भाजी एकदम कारल्याची छान रेडी आहे. आपण याला बंद करून देऊ. ही आपली कारल्याची भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.